साताऱ्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील शिंदी बुद्रुक गावातील वृद्ध महिला द्वारकाबाई कुचेकर यांना फसवणाऱ्या भोंदूबाबाचा पर्दाफाश पोलिसांनी केलाय. एकनाथ रघुनाथ शिंदे असं या भोंदूबाबाचं नाव आहे. एकनाथ रघुनाथ शिंदे हा बाबा म्हणून परिसरात वावरत असतो. त्यानं द्वारकाबाईच्या घरावर आणि प्रॉपर्टीवर कब्जा करण्यासाठी तिच्या मुलाच्या नावावर कागदपत्र तयार केली होती. वृद्ध महिला मयत झाल्यानंतर भोंदूबाबानं तिच्या नातेवाईकांना सांगितले की तोच तिचा मुलगा सोमनाथ कुचेकर आहे. मात्र नातेवाईकांना त्याच्यावर संशय आला. त्यांनी याबाबत पोलिसात माहिती दिली तेव्हा या भोंदूबाबाचा कट उघड झाला. मिळालेल्या माहितीनुसार द्वारकाबाई कुचेकर यांचा मुलगा सोमनाथ हा एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये घरातून निघून गेला होता. त्यानंतर कित्येक वर्ष तो येण्याची वाट घरचे पाहत होते. साधारण नऊ ते दहा वर्षापूर्वी एकनाथ हा द्वारकाबाईच्या घरी भिक्षा मागण्यासाठी गेला होता. तेव्हा त्यानं तिची सगळी माहिती मिळवली. त्याला तिचा मुलगा घरातून निघून गेला असल्याचं समजलं. यानंतर याचा फायदा घेण्याच्या उद्देशानं त्यानं तोच तिचा मुलगा असल्याचं भासवलं. द्वारकाबाई यांच्या नावावर तीन एकर जमीन असल्याचे त्याला समजलं होतं. त्याचा फायदा घेण्यासाठी त्यानं हा कट रचला. द्वारकाबाई यांनाही तो वरचेवर भेटू लागला होता. मात्र नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये द्वारकाबाई यांचं निधन झालं. तर नातेवाईकांनी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साली त्यांचं वर्ष श्राद्ध केलं. तेव्हा एकनाथ यांना मीच सोमनाथ असून द्वारकाबाई यांचं श्राद्ध घालणार असल्याचं सांगितलं. तेव्हा नातेवाईकांना त्याचा संशय आला. त्यांनी याबाबत पोलीस ठाण्यात कळवलं. पोलिसांनी या प्रकरणात तपास करून त्याच्यावर विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.